नमस्कार, आज आपण बनवणार आहोत घरगुती लोणच्याचा मसाला. तर इथे मी घेतले आहे बडीशेप, हळकुंड, लवंग, मिरी, दालचिनी आणि लाल मिरची पावडर आणि थोडेसे मेथीदाणे देखील घेतले आहेत. चला तर आपण सुरुवात करूयात. घेतलेले सगळे जिन्नस आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे बडीशेप घेतली आहे, ती आपण व्यवस्थित भाजून घेऊया. बडीशेप चांगली भाजल्या खरपूस अशी भाजल्यानंतर आपण ती काढून घेऊयात आणि याच्यामध्ये आता लवंग आणि मिरी, दालचिनी हे देखील भाजून घेऊयात. आपण जेव्हा मसाला भाजून घेतो तेव्हा तो जास्त काळ टिकतो. आता आपण हा लवंग, मिरी, दालचिनी व्यवस्थित भाजल्यानंतर इथे मी मोहरीची डाळ घेतली आहे, ती देखील भाजून घेऊयात. मोहरीची डाळ भाजून न घेता फक्त गरम असे करून घ्यायचे, ज्याच्यामध्ये काही इम्प्युरिटी असतील तर त्या निघून जातील. आता आपण कढईमध्ये मेथीचे दाणे घेतले आहेत, हे देखील आपण व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. मेथीचे दाणे व्यवस्थित भाजल्यानंतर थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये हळकुंड भाजून घेऊयात. हे हळकुंड असे तळले तर आपल्याला नंतर वाटायला देखील सोपं जातं आणि पूर्ण हळद तर आपण टाकणारच आहोत, पण हे हळकुंड टाकले तर जास्त चव येते. आता हे सगळं मिश्रण मी पाट्यावरती वाटणार आहे. तुमच्याकडे वरवंटा पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरवरती देखील वाटू शकता. तुम्ही बघू शकता इथे मी हळकुंडाचे थोडे थोडे तुकडे करून घेत आहे. आधी असे बारीक तुकडे केले की नंतर वाटायला सोपं जातं. आता असंच ह्या पद्धतीने हळकुंड वाटल्यानंतर मी इथे दालचिनी, लवंग, मिरी, बडीशेप हे देखील असं हळू छोटं छोटं क्रश करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता असं वरवंट्यानी थोडं थोडं कुटून घ्यायचं आहे आधी. तर अशाच पद्धतीने मी यात मेथीदाणे देखील घेतले आहेत. जर तुम्हाला वरवंटा पाटा वाट यूज करायचा नसेल तर तुम्ही मिक्सर देखील यूज करू शकता. आणि मिक्सरवर वाटणार असाल तर हे मिश्रण आपल्याला जास्त पावडर असं करायचं नाही आहे, थोडंसं मोठंच ठेवायचं आहे. आता बघू शकता हे माझं वाटलेलं मिश्रण तयार आहे. आपण ह्याला भरडा म्हणू शकतो की कारण हे बारीक पावडर नाही आहे. आता याच्यामध्ये मी हिंग, मोहरीची डाळ घालून घेते आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घेऊयात. मीठ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. आपण कैऱ्यांना देखील हळद मीठ लावून ठेवतो, तर त्या अंदाजानुसार तुम्ही मीठ इथे घालून घ्या. हे व्यवस्थित हलवल्यानंतर आपण आता याच्यामध्ये हळद पावडर टाकणार आहोत.
हळद पावडर टाकल्यानंतर याच्यामध्ये तुम्ही मिरची पावडर टाकून घ्या. जर तुम्हाला तिखट लोणचं बनवायचं नसेल तर तुम्ही मिरची पावडर किंवा बेडगी मिरची पावडर न टाकता देखील लोणचं बनवू शकता. तर मी इथे दोन पद्धतीचे लोणचं बनवणार आहे, त्यामुळे मी इथे तिखट आणि बिन तिखटाचं असे दोन वेगळे वेगळे काढून घेणार आहे. झाला आपला लोणच्याचा मसाला तयार. जेव्हा पण तुम्ही घरगुती मसाला बनवता त्या लोणच्याची चव काही वेगळीच लागते. विकतच्या मसाल्याची चव दरवेळी सेमच लागते, तसं याची थोडीशी वेगळी आणि आपली पारंपरिक अशी चव येते. recipe आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.